नमस्कार शेतकरी बंधूंनो, DigiTech चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2020 या योजनेसाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने तब्बल 496.14 कोटी रुपये अनुदान म्हणून मंजूर केले आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊया का हे अनुदान आपल्या सरकारने कशा प्रकारे मंजूर केले आहे. मित्रांनो, मी नेहमी अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. शासकीय योजना, शासकीय निर्णय. तुम्हाला जर या निर्णयांविषयी, शासकीय योजनांविषयी जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा मित्रांनो, ही प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेची वेबसाईट आहे. याच्यावरती तुम्हाला दिसतंय ही महाराष्ट्राची आकडेवारी आहे. याच्यामध्ये खरीप 2020 या योजनेअंतर्गत अनेक लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये जवळजवळ 87.57 लक्ष पुरुषांनी याच्यामध्ये सहभाग घेतलाय आणि त्याच्यामध्ये महिलांची आकडेवारी होती 20.18 लक्ष. आणि या सर्व लोकांकडून टोटल प्रीमियम भरले गेलेले आहे 528.53 करोड. तर या योजनेअंतर्गत राज्य सरकार देणार आहे 2437 करोड रुपये, सेंट्रल गव्हर्नमेंट देणार आहे 2247.36 करोड रुपये आणि टोटल प्रीमियम म्हणजे टोटल भरणा होणार आहे कंपनीला जवळजवळ 5213.2 करोड रुपये. महाराष्ट्राची आकडेवारी दिलेली आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 22,045.36 करोड रुपये एवढा विमा लोकांना मिळणार आहे. आणि या विम्यासाठी किती जमिनीवरती विमा उतरवला गेला आहे? तो आहे 57.51 लाख हेक्टर एवढ्या जमिनीवरती विमा उतरवला आहे. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण होतं सोयाबीन या पिकाचं. या पिकावरती सगळ्यात जास्त विमा उतरवला गेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही आकडेवारी आहे वेदर बेस्ड म्हणजे हवामान आधारित पिकांसाठी. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ 1.79 लक्ष लोकांनी विमा भरला आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग होता महिलांचा 33.43 हजार लोक. टोटल प्रीमियम म्हणजेच टोटल हप्ता कंपनीला भरला गेला आहे 214.28 करोड. त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचा हिस्सा होता 58.91 करोड आणि राज्य सरकारचा हिस्सा होता 75.26 करोड.
आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा होता 80.11 करोड. आणि या भरलेल्या विम्यासाठी टोटल जे संरक्षण आहे, विमा संरक्षण, ते आहे 1602.12 करोड रुपये. महाराष्ट्रातील जवळजवळ 1.49 लक्ष हेक्टरवरती हा विमा उतरवला गेला आहे आणि सगळ्यात जास्त प्रमाण होतं डाळिंब या पिकाचं. मित्रांनो, चला समजून घेऊया की आपल्या महाराष्ट्र सरकारने हा विमा कशा पद्धतीने मंजूर केला, त्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी निगडीत आहेत. हे पहा मित्रांनो, या योजनेमध्ये 6 कंपन्यांनी सहभाग घेतला. पहिली आहे भारतीय कृषी विमा कंपनी, त्याच्यानंतर IFFCO Tokio general insurance company, त्याच्यानंतर आहे Reliance general insurance company, Bharti AXA general insurance company, Bajaj Allianz insurance company आणि शेवटी HDFC insurance company. या 6 कंपन्यांनी विमा योजनेमध्ये सहभाग घेतला आणि या सर्वांची समन्वयक कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. ही या 6 कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. शासन निर्णयासाठी कारण ठरणारा एक मुद्दा समोर येतोय मित्रांनो, तो मुद्दा म्हणजे केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचना मुद्दा क्रमांक 13.1.6. या मुद्द्यामध्ये काय सांगितले मित्रांनो केंद्र सरकारने, तर केंद्र सरकारने 2 बाबींवरती लक्ष केंद्रित केले. ती पहिली बाब म्हणजे नोंदणी सुरू असतानाच शासनाचा हिस्सा हप्ता अग्रिम स्वरूपात कंपनीस जमा करावा. म्हणजे काय, तर जेव्हा पीक विम्याची नोंदणी सुरू असते तेव्हाच राज्य शासनाने काय करावं, आपला जो हिस्सा आहे तो आगाऊ स्वरूपात कंपनीला अदा करावा. दुसरा मुद्दा आहे अनुदानाच्या रकमेपोटी मागील हंगामाच्या अदा केलेल्या रकमेच्या 80%च्या 50% आगाऊ रक्कम कंपन्यांना अदा करावी. याचा अर्थ असा की ज्यावेळेस विम्याची नोंदणी होत असते त्यावेळेस सरकारकडे कोणती आकडेवारी नसते. मग सरकारने कोणत्या प्रकारे अनुदानाची रक्कम सादर करावी किंवा अदा करावी, तर ती कशी ठरवली जाणार, मागच्या हंगामानुसार. समजा मागच्या हंगामानुसार ठराविक रक्कम जी असेल त्या रकमेच्या 80%च्या 50% एवढी आगाऊ रक्कम शासनाने कंपनीस द्यावी, असा हा मुद्दा सांगतो. समजा उदाहरणादाखल सांगायचं ठरलं, समजा मागच्या हंगामामध्ये सरकारने आपल्या हिश्श्याच्या अनुदानासाठी 100 कोटी रुपये कंपनीला दिले असतील, तर त्या हिशोबाने सरकारने काय करायचंय की यावेळेस त्या 100 कोटीचे 80% म्हणजे 80 करोड रुपये आणि त्या 80चे 50% म्हणजे एकूण 40 कोटी रुपये कंपनीस अदा करायचे. हा मुद्दा आपल्याला सांगतोय.
हा शासन निर्णय होण्यासाठी मित्रांनो आणखी 2-3 बाबी हे कारण ठरत आहेत. पहिली बाब म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीने शासनाकडे मागणी सादर केली होती की ठराविक जी रक्कम आहे शासनाने कंपनीस अदा करावी. दुसरी बाब आहे कृषी आयुक्तालयाची शिफारस. तर कृषी आयुक्तालयाने सुद्धा शासनाकडे शिफारस केली होती की अनुदानाची रक्कम कंपनीस अदा करावी. आणि तिसरा मुद्दा म्हणजे केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांमधील मुद्दा क्रमांक 13.1.6. या सर्व मुद्द्यांनुसार मित्रांनो हा शासन निर्णय झालेला दिसतोय. आणि या सर्वांचं फलस्वरूप मित्रांनो आपल्याला दिसतंय की आपल्या महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2020 यासाठी 496.14 कोटी अनुदान मंजूर केले आणि ते लवकरच विमा कंपनीस अदा केले जाईल. मित्रांनो, तो आपण GR पाहूया, ज्या GR मध्ये शासनाने हे अनुदान मंजूर केल्याचं सांगितलंय. तर मित्रांनो, हाच तो GR आहे, तो शासनाने मंजूर केला आहे. इथे काय लिहिले पहा, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2020 साठी पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासनाच्या हिश्श्याची रुपये 496.14 कोटी इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत. हा जो GR आहे दिनांक 9 ऑक्टोबर 2020 या तारखेचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये शासनाने अतिशय स्पष्टपणे इथे दाखवले की 496.14 कोटी इतकी रक्कम ही पीक विमा हप्ता अनुदानापोटी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, हा पहा पूर्ण GR मी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये या GRची लिंकसुद्धा तुम्हाला देईल. मित्रांनो, मी अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो ज्याच्यामध्ये शासन निर्णय, शासनाच्या योजना आणि अनेक गोष्टींची माहिती शेतकऱ्यांसाठी आणि इतर व्यक्तींसाठी सुद्धा असते. मित्रांनो, जर याच प्रकारची माहिती तुम्हाला हवी असेल, जाणून घ्यायचं असेल कोणत्या योजना येतात, तर त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ मनपूर्वक पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.